महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांच्या जन्मदिनानिमित्त 358 बुद्धमूर्तीचं वाटप. आंबेडकरी चळवळीतील खंबीर नेतृत्व, युवकांचा बुलंद आवाज, काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमातीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांच्या जन्मदिनानिमित्त 358 बुद्धमूर्तीचं वाटप आणि जागतिक स्तरावरील भिक्खू संघाची धम्मदेशना व महाराष्ट्रातील महागायक साजन बेंद्रे व विशाल चव्हाण यांच्या भव्य भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न. सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांच्या जन्मदिनानिमित्त दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांच्या जन्मदिनानिमित्त इतरत्र खर्च न करता समाजासाठी उपयोगी उपक्रम राबवून जन्मदिवस दरवर्षी साजरा करत असतात. बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार व्हावा या उद्देशानं त्यांनी 358 बुद्ध मूर्तीचं वाटप व जागतिक स्तरावरील भिक्खू संघाची धम्मदेशना, महाराष्ट्रातील महागायकांचा भीमगीतांचा कार्यक्रम घेऊन हा जन्मदिवस साजरा केला. प्रमुख धम्मदेशना देण्यासाठी जागतिक स्तरावरील भदंत प्रमहा निपो प्रसंडी थायलंड, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, भदंत महाबोधी थेरो खुरगाव नांदेड, बदलत मुदितानंद थेरो परभणी, भदंत मोगलायन यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेष उपस्थिती म्हणून महाबौद्ध उपासक डॉक्टर गगन मलिक, परभणी लोकसभेचे खासदार बंडू जाधव, परभणी विधानसभेचे आमदार राहुल पाटील, आमदार राजेश भैया विटेकर, दैनिक सम्राट कार्यकारी संपादक कुणाल भैया कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लवकरच सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांच्या प्रयत्नातून जागतिक स्तरावरील बुद्धविहार उभारण्यात येणार आहे. मी जो उभा आहे तो फक्त न फक्त समाजामुळे आहे. आंबेडकरी चळवळीसाठी आणि माझ्या समाजासाठी मी मरेपर्यंत झटत राहील, असं ठाम आश्वासन सिद्धार्थभाऊ हत्तीअंबिरे यांनी दिले. महाराष्ट्रातील महागायक साजन बेंद्रे व विशाल चव्हाण यांचा भीमगीतांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी हजारो उपासक उपासिका उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.